मैं 15 मिनट तक अपनी सांसें रोक के मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं. मैं झुकूंगा नहीं साला. हा मित्रांनो, असंच काहीतरी घडलं आहे आपल्या एका अभिनेत्यासोबत. मराठमोळा हिंदी चित्रपटसृष्टीतील काम करणारा अभिनेता, दिग्दर्शक म्हणजे श्रेयस तळपदे. जवळजवळ 10 ते 15 मिनटं त्याने मृत्यूशी झुंज दिली आहे. ते कारण म्हणजे हृदयविकाराचा झटका, heart attack. हा मित्रांनो, तर आता त्याचा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित होतो आहे आणि तो चित्रपट म्हणजे झी स्टुडिओज निर्मित आणि महेश वामन मांजरेकर दिग्दर्शित तो सिनेमा आहे ही अनोखी गाठ. काही वेगळा विषय घेऊन ते आलेले आहेत आणि त्याचं प्रमोशन म्हणून आता श्रेयस तळपदे जो आहे तो स्वस्थ होऊन, बरा होऊन आपल्यासमोर आलेला आहे आणि त्यांनी आपल्या सगळ्यांशी संवाद साधलेला आहे. त्याविषयी तो बोलला पण आहे की heart attack आल्यावर काय झाले आणि काय त्याची स्थिती होती. तर जाणून घेऊया त्याच्याचकडनं.
खरं तर शब्दच नाही आहेत माझ्याकडे. तू म्हणाली त्याप्रमाणे जे झालं त्याची उजळणी खरंच नको, पण मला असं वाटतं असं तर कुठल्या वैऱ्याबरोबर पण होऊ नये. पण खूप लोकांचे प्रेम, खूप आशीर्वाद, प्रचंड जप, प्रार्थना आणि अजून काय काय लोकांनी जे जे सगळं माझ्यासाठी केलं, मला वाटतं म्हणजे या जन्मात तरी मी हे ऋण फेडू शकणार नाही लोकांचं. आणि खरं तर हा नवीन जन्म आहे, टेक्निकली या जन्मात तरी व्हायला पाहिजे. पण I am really thankful to everyone for keeping me alive, most importantly, and I am very happy ज्यांनी कोणी हे लिहिलंय पत्र, त्या सगळ्यांच्या भावना त्याच्यामध्ये ज्या मांडल्या आहेत त्या खरंच अप्रतिम लिहिलंय. म्हणजे मी स्वतःला कंट्रोल नाही करू शकलो, खाली बसलो होतो तेव्हा. पण very nicely written. Thank you, thank you so much for everything. आणि मला वाटतं या निमित्ताने जेव्हा मला म्हणजे या सगळ्या वातावरणामध्ये जेव्हा सांगितलं की आपण फिल्म रिलीज करतोय आपली ही अनोखी गाठ, तेव्हा मला इतका आनंद झाला, कारण मला वाटतं कुठल्याही कलाकारासाठी फिल्म रिलीज होण्यापेक्षा मोठं अजून काहीच गिफ्ट असू शकत नाही. So I really want to thank Mahesh da first of all, Zee Studios, Mangesh Kulkarni, Ashwin Patil, त्यांची सगळी टीम की ज्यांनी हे ठरवलं की आपण 1 मार्चला फिल्म रिलीज करूया. कारण मला आज खरं तर पहिल्यांदा मी टेक्निकली घरातनं कामासाठी म्हणून असा बाहेर पडलोय.
मागे एकच दिवस मी तो इंटरव्ह्यू केला, पण त्यानंतर पडलो नव्हतो. सो माझ्या मनात पण थोडीशी धाकधूक होती, पण मला वाटतं आपले सगळे लाडके ओळखीचे चेहरे बघून मला खरंच खूप मज्जा आली. So thank you, thank you once again. मला वाटतं आपण ट्रेलर बघूया, कारण मी पण खूप उत्सुक आहे ट्रेलर बघण्यासाठी.